amalner शहर व्यावसायिक संघटनेच्या वतीनं नगरपालिकेवरती मोर्चा, मुख्याधिकारी तुषार नेरकर यांना दिलं निवेदन. जळगाव जिल्ह्यातील amalner तालुका येथे शहर व व्यवसाय संघटनेतर्फे तीव्र मोर्चा काढण्यात आला. याबाबत माहिती अशी की amalner शहर व्यावसायिक संघटनेचे भावगत रोड, शिवाजी रोड, टिळक रोड व आठवडे बाजारातील दुकानदार हे सभासद आहेत. एकोणीसशे नव्याण्णव पासून सदर दुकानदारांचा संघर्ष सुरू आहे. एकशे तेवीस अ व ब मध्ये दुकाने बांधल्यावर अतिक्रमणधारक दुकानदारांना दुकाने देण्यात येतील असा ठराव आहे. आता एकशे तेवीस अ व ब मध्ये दुकानांचे बांधकाम सुरू आहे. सदर दुकाने amalner शहर व्यावसायिक संघटना सभासदांना देण्याबाबत वेळोवेळी निवेदन व संबंधित कागदपत्रे देण्यात आले आहेत. दुकान मिळाल्यानंतर आम्ही स्वतःहून आमची दुकाने काढून घेऊ हे वेळोवेळी तोंडी व लेखी कळवण्यात आले आहे. याबाबत amalner शहर व्यवसाय संघटनेच्या वतीनं मागण्या करण्यात आलेल्या आहेत त्या खालीलप्रमाणे.
प्रायोजक बाय श्री दत्त ज्वेलर्स मोडनिंब. गेल्या पंचवीस वर्षापासून आपल्या सेवेत असलेल्या श्री दत्त ज्वेलर्समध्ये शुद्ध सोने व चांदीचे हॉलमार्क प्रणित तयार दागिने तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने तयार करून मिळतील. आमचा पत्ता श्री दत्त ज्वेलर्स, तानाजी चौक, संभाजीनगर रोड, मोडनिंब. संपर्क संपत काका औदुंबर महामुनी. मोबाईल नंबर नव्वद अकरा शून्य तीन सत्तावन्न ब्याण्णव आणि चौऱ्याण्णव तेवीस तेहतीस बावन्न पासष्ट.
नगरपालिका भूखंड एकशे तेवीस अ व ब मधील दुकाने amalner शहर व्यावसायिक संघटनेच्या सभासदांनाच मिळावीत. दुकानांचा विनिमय संघटनेच्या सभासदांमध्येच व्हावा. नगरपालिका जागेत दुकान मिळेपर्यंत आहे त्या जागेवर व्यवसाय करू द्यावा. दुकानांसंदर्भात निर्णय घेताना amalner शहर व्यावसायिक संघटनेला विश्वासात घ्यावे. संघटना सकारात्मक चर्चेसाठी केव्हाही तयार आहे. या आंदोलनात मोठ्या संख्येने व्यापारी वर्ग उपस्थित होते आणि सर्व व्यापारी वर्गातील लोकांनी amalner नगर परिषद मुख्याधिकारी यांच्यावर याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. आता सर्व अमळनेरकरांचे नगरपालिका मुख्याधिकारी याबाबत काय निर्णय देतील याकडे लक्ष लागून राहिले आहे. याबाबत बोलताना मुख्याधिकारी तुषार नेरकर म्हणाले की सदरचा हा निर्णय माझा नाही, शासन जो निर्णय घेईल त्या पद्धतीनं आम्ही करू असं त्यांनी या व्यावसायिक संघटनेला सांगितले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी नूर खान. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
काय बोलू तुम्हाला? पण नेमके बारा वाजता तुम्ही यांना न्याय द्या हे सांगतोय मी. देतो ना निवेदन. एवढी काय घाई लागली आहे? तुम्ही बसतात ना तुम्ही एक दीड तास लोकांच्या समोर थांबायला वाटत नाही तुम्हाला. आम्हाला
अतिक्रमणधारकांना न्याय.